अवघी भूते साम्या आली देखिली म्या कै होती, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. माझी कोणी न धरो शंका ऐसे हो का निर्द्वंद्व, तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मी ऐसे. संत तुकाराम महाराजांनी आपण जेव्हा देवाला पाहतो आणि देवाविषयी ऐकतो त्यावेळेस आपण अशा अनेक गोष्टी किंवा अनेक कथा ऐकलेल्या असतात की ज्यामध्ये देव कसा आहे हे आपल्याला ज्ञान व्हायला मदत मिळते. आपण असे अनेक प्रसंग ऐकलेले असतात की ज्यामध्ये आपल्याला सांगितलं जातं की देव हा एकाच प्रकारचा आहे, परंतु त्याचे रूप मात्र वेगळे आहेत. देव ह्याचं मूळ स्वरूप एक असून तो अनेक रूपात अनेक वेग वेगवेगळ्या ठिकाणी आणि वेगवेगळ्या जागी प्रत्येक वेळेला हजर असतो. मग असतो तर आपल्याला का दिसत नाही <clears throat> हा प्रश्न पडतो. कारण जर हा प्रश्न पडत असेल तर आपली भक्ती कुठंतरी आपल्याला भक्ती मार्गावर घेऊन चाललेली आहे आणि ईश्वराच्या समीप आपल्याला नेत आहे असा अर्थ असावा. कारण प्रश्न तेव्हाच पडतात जेव्हा एखादी गोष्ट आपण मनापासून करायला लागतो आणि मग त्या प्रश्नांचं, त्या शंकेचं निरसन झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं. संत तुकाराम महाराज देखील पांडुरंगाला अशाच प्रकारचे पडलेले प्रश्न विचारतात आणि त्याच्याकडून उत्तर घेण्याचा प्रयत्न करतात. संत तुकाराम महाराज त्यांच्या एका अभंगामध्ये म्हणतात, अवघी भूते साम्या आली देखिली म्या कै होती. देवा, तुझे एवढे रूप आहेत, तू एवढ्या एका सारख्या रूपात आहेस आणि एकाच वेळी तू सर्वत्र असतोस, तर मग तू मला का दिसत नाहीस? आणि जोपर्यंत तू मला दिसत नाहीस तोपर्यंत मी त्या रूपांना खरं तरी कसं मानू? ह्याच्या पुढे जाऊन ते अजून असं म्हणतात, विश्वास तो खरा मग पांडुरंग कृपेचा. म्हणजे काय की ज्या वेळेला मला तुझी ही सर्व रूपं माझ्या डोळ्यांनी पाहता येतील, जेव्हा तुझे हे वेगवेगळे रूप तू वेगवेगळ्या ठिकाणी एकाच वेळीस कसा अवतरतोस, कसा असतोस, हे जेव्हा मला माझ्या प्रत्यक्ष नेत्रांनी पाहता येईल किंवा मला स्वतःला हे जेव्हा जाणवल तेव्हाच मी असं स्वतःला समजेल की माझ्यावर पांडुरंगाची कृपा झाली आहे. आणि खरंच ही पांडुरंगाची कृपा होण्यासाठी आपल्याला तेवढी भक्ती करावी लागल. कारण अर्जुनाला जेव्हा श्रीकृष्ण प प्रसन्न झाले तेव्हा त्यांनी जेव्हा त्यांना गीतेचं ज्ञान दिलं तेव्हा त्यांनी विश्वरूप दर्शन दाखवलं होतं. आणि हे विश्वरूप दर्शन देखील दिव्य दृष्टी देऊन देखील पाहताना अर्जुनाला त्रास झाला. आपण तर अगदी सामान्य माणसं आहोत. म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात की मला जेव्हा ती दिव्य दृष्टी लाभल, मला जेव्हा तो सर्वत्र दिसल, त्यावेळेला मी असं म्हणल की खरंच माझ्यावर पांडुरंगाची कृपा झाली आहे, ह्या देवाची कृपा झाली आहे की ज्याने त्याचे सर्व सारखे असलेले रूप, एक सगळे असलेले रूप मला एकाच वेळी दाखवण्यात आलेले आहेत. पण गरज त्यासाठी काय असेल आपल्याला, तर तेवढ्या लेवलची आपली भक्ती असली पाहिजे, आपला तेवढा विश्वास त्या देवावरती असला पाहिजे.
माझी कोणी न धरो शंका ऐसे हो का निर्द्वंद्व. संत तुकाराम महाराज काय म्हणतात किंवा माझ्याबद्दल कोणाला भय वाटू नये, भीती वाटू नये, किंवा माझ्या कोणत्या प्रयोजनाबद्दल किंवा माझ्या स्वतःबद्दल कुणीही कसल्याही प्रकारची शंका घेऊ नये. त्यांच्या मनात माझ्याबद्दल कसल्याच प्रकारचा विचार किंवा कसल्याच प्रकारचं माझ्याबद्दलचं काही वाटणं असं येऊ नये कोणाच्याच मनामध्ये. कारण का? कारण मी ह्या देवाच्या भक्तीसाठी आहे, मला पांडुरंगाची कृपा प्राप्त करून घ्यायची आहे. त्यामुळं माझ्यावर जर तुम्ही तुमच्या कोणत्या अपेक्षा ठेवत असाल तर त्या अपेक्षाच तुमच्या कशा पूर्ण होऊ शकतील? कारण तुम्ही मला एका रूपात नका पाहू, तुम्ही माझ्यावर कसली शंका धरू नका किंवा माझ्याबद्दल काही विचार करू नका, असं ते म्हणतात. पुढे जाऊन ते म्हणतात की तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे म ऐसे मज ऐसे. म्हणजे काय, तर संत तुकाराम महाराज यापुढे जाऊन असं म्हणतात की देवा तू मला एक वेगळंच ठेव ना, मला तू कुणा माझ्यासोबत कुणाची मैत्री नको ना माझ्यासोबत कोणाची वैर देखील नको. म्हणजेच काय, तर मला तू भेदविरहित ठेव, कसल्याच प्रकारचं मित्रत्व शत्रुत्व असल्या प्रकारचं काहीही माझ्यासोबत तू ठेवू नकोस, मला एक भेदविरहित ठेव, मला एका वेगळ्या अवस्थेमध्ये तू ठेवून दे. आणि ते पुढे असं म्हणतात की तुका म्हणे जे जे भेटे ते ते वाटे मज ऐसे. म्हणजे काय की मला जे जे काही भेटतील, जे कोणी मला भेटल त्यांच्यामध्ये मला कसलाही भेद करता येऊ नये, कारण मला ते माझ्यासारखेच वाटावेत. एवढ्या उत्तम लेवलचं किंवा एवढा उच्च प्रतीचं त्यांचा विचार हा होता आणि तो त्यांनी त्यांच्या अभंगामधून सांगितला की कशा प्रकारे माणसांनी देखील असं वाटायला हवं की माझ्यासारखेच रूप मला सर्वत्र दिसले पाहिजेत, मग तरच आपलं हे सर्वात जे विश्वाचं नातं आहे जे आपण वसुधैव कुटुंबकम म्हणतो तेव्हाच हे साध्य होऊ शकेल. एवढ्या थोर विचारांचे संत आपल्या महाराष्ट्रात होऊन गेले आणि ही संतांची परंपरा, हा वारकरी संप्रदाय आपल्याला लाभला. खरंच आपण खूप धन्य आहोत. मग गरज कोणत्या गोष्टीची आहे की आपल्या मागचे दुःख संपत नाहीत, तर आपण ही भक्तीची वाट नीट चोखळतच नाहीत, ही भक्तीची वाट आपण व्यवस्थित सांभाळतच नाहीत. आपण एकमेकांचा द्वेष करायला जातो, एकमेकांची ईर्ष्या आणि स्पर्धा करायला जातो. ही स्पर्धा, ईर्ष्या, हा द्वेष आपल्याला नेहमी जीवनाच्या उच्च पातळीवर न नेता नीच पातळीवर आणतो, खालच्या पातळीवर घेऊन येतो आणि मग आपलं आयुष्य हे दुःखानं भरून जातो. मग त्याच आयुष्याबद्दल आपण सतत तक्रारी करत बसतो, ह्या दुःखालाच आपण कवटाळून बसतो आणि सुखाचे क्षण सोडून देतो. म्हणून घरी गरज आहे आपल्याला ईश्वराच्या भक्तीची, नामस्मरणाची. जोपर्यंत आपण ह्या ईश्वराची भक्ती आणि नामस्मरण करत नाही तोपर्यंत आपल्या मनाला कुठं एक मानसिक आधार मिळणार नाही आणि तो मानसिक आधारच ह्या जगण्याची उमेद असतो, ह्या जगण्याला बळ तो मानसिक आधार देतो. ज्या ज्या लोकांना त्यांच्या सर्वत्र इतरां आजूबाजूच्या असणाऱ्या लोकांकडून आणि त्याच्या स्वतःकडून जेव्हा एक मानसिक बळ मिळत असतं तेव्हा ती व्यक्ती स्वतःसुद्धा आणि तिच्या कुटुंबाला, मित्रपरिवाराला, समाजाला सुद्धा एक आनंद आणि चैतन्यमय वातावरण देत असते. कारण त्या व्यक्तीच्या पाहण्यातून, राहण्यातून, त्याच्या वागण्यातून, बोलण्यातून सतत सकारात्मकता दिसत असते आणि ही सकारात्मक ऊर्जा तो सर्वांना देत असतो. गरज फक्त असती की एखाद्याला आपलं म्हणलं तर आपलं म्हणून स्वीकारण्याची.
तरच ती गरज त्याची पूर्ण होऊ शकते आणि माणूस बनून राहण्यासाठी आपल्याला उपयोगी ठरू शकते. जय जय रामकृष्ण हरी.